बटन आहे. नमस्कार, मी Advocate Abhinav Kadam. तुम्हाला माहिती आहे का, पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकूण 2,00,261 घरांमध्ये 12 लाखापेक्षा जास्त लोक हे झोपडपट्टीमध्ये राहतात. आता महाराष्ट्र शासनाने नवीन एकत्रीकृत विकास नियंत्रण नियमावलीनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकत्रीकृत विकास करण्यासाठी UDPCR ही नियमावली अंमलात आणली. आता या नियमावलीच्या विनियम क्रमांक 14.6 मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड SRA साठी नवीन नियमावली प्रयोजित करण्यात आली आहे. आता या नियमावलीनुसार आपल्याला काय झोपडपट्टी धारकांना फायदा होणार आहे? तर पहिला फायदा असा आहे की पूर्वी 270 स्क्वेअर फूटचं घर आपल्याला जे मोफत मिळत होतं, जे पात्र झोपडपट्टीधारक होते त्यांना, ते आता 300 स्क्वेअर फूटचं घर तुम्हाला मोफत मिळणार आहे. आता पूर्वी विकसकाला पुनर्वसन प्रकल्प जर झोपडपट्टीचा करायचा असेल तर जवळपास 70% झोपडपट्टी धारकांची संमती घ्यावी लागायची. ती आता फक्त 51% इतकी संमती असेल तर तिथं झोपडपट्टी पुनर्वसनचा प्रकल्प तुम्ही राबवू शकता. त्यानंतर पूर्वी इमारतीची जी उंची होती पुनर्वसनाच्या, त्या इमारतीची उंची आता या नियमावलीनुसार नवीन FSI TDR policy आल्यामुळे 40 मीटर इतक्यापर्यंत विकसक वाढवू शकतो. त्यामुळं हेक्टरी झोपडपट्टीधारक जे फक्त 350 इतकीच मर्यादा होती, ती आता 450 इतकी या नियमावलीनुसार करण्यात आलेली आहे. आता जर विकसकाने प्रोजेक्ट जर हा मुदतीत पूर्ण केला नाही तर त्या विकसकाला दंडाची तरतूद देखील करण्यात आली आहे. त्यामुळे या पुणे पिंपरी चिंचवडच्या 14.6.1 ते 14.6.29 या एकत्रीकृत विकसन नियमावलीमध्ये समावेश झाल्यामुळं जास्तीत जास्त झोपडपट्टी धारकांना, विकसकाला, त्याचबरोबर शासनालाही प्रकल्प त्वरित मार्गी लावण्यासाठी या नियमावलीनुसार मदत होणार आहे हे निश्चित.